सचिन भाई उघडा.
पंच जरा
वा, पडला पडला म्हणत आहे. रेड मारताना कोणी बोलू नये. परत एकदा लंबा असा रेडर 7 फुटाचा. वा, काय पॉइंट मारला राव. हा
ओ पंच
हा, थांबा थांबा.
तिकडे आले तिकडून मग आता
वा, 9 नंबरचा खेळाडू मागच्या वेळेस बोनसचा प्रयत्न करला होता, यावेळेस पाहूया काय करतो तो. वा, सुंदर असा बोनस मारून असा प्रयत्न करतो. पंचांचा निर्णय बोनस गोल. परत एकदा 1 नंबरचा खेळाडू या संघाने मागच्या रेडमध्ये एक गुण घेऊन गेला होता, यावेळेस पाहूया काय करतो तो. वा, इकडून तिकडून
याला पकडतो अशाला.
6-7 फुटाचा खेळाडू.
हे बघा
वा, ओ हो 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 हो, 1 पॉइंट भांडेगाव. परत एकदा 9 नंबरचा खेळाडू. सामना हा कुठंच झुकला नाही. भांडेगावची गुणसंख्या आहे 3 आणि साव्याची 2. काही होऊ शकतो. लास्टच्या एका सेकंदपर्यंत मॅच. पाहूया कोण बाजी मारतो तो. वा, ओ हो हो, काय पकड केली सुंदर.
किती उच व्हायला इतकंच आहे.
10 number first time out Sava. Sachin भाऊ इकडे बोला म्हणून ऍडजस्ट करून घ्या. चला, दोन्ही संघाची गुणसंख्या आहे 3-3. सावा 3 आणि भांडेगाव 3. वा, काय मॅच होतो राव, काही होऊ शकतो. डोळ्याचे पारणे फिटेल असा मॅच होत आहे. पाहूया परत एकदा 3 नंबरचा खेळाडू मागच्या वेळेस पाय घसरून पडला होता. ओ हो हो, सुंदर अशी पकड. 1 पॉइंट सावा. वा, परत एकदा 8 नंबरचा खेळाडू पाहूया काय करतो तो आपल्या संघासाठी. टच मारून परत आपल्या ग्राउंडमध्ये. टाइम बरोबर लावायचं.
ओ पंच, ओ पंच.
परत चार. वा,
ते यार लय मजा रे.
बाहेरले कोणी बोलला का? पंच निर्णय देतील.
अरे काला तीन तीनदा बघायला रे तू, काला बघायचं काय बघायला काय येडे झाले काय?
चला परत एकदा.
डबल
वा, काय पॉइंट मारला राव. 1.6. परत एकदा 5-5. काय मॅच होतो राव. सवाले आवाज करू नका, एक जणच बोला. वा, डोळ्याचे पारणे भेटेल असा मॅच होत आहे पारोळा गावामध्ये. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कबड्डीचे आयोजन करण्यात आले होते. परत एकदा. वा, ओ हो हो, काय रेड झाली राव. पंच सांगतात की 2 पॉइंट.
मी असं घुसत नाही.
परत एकदा 4 नंबरचा खेळाडू मागच्या वेळेस 2 गुण घेऊन गेला होता, यावेळेस पाहूया काय करतो तो. याच्यानंतर होणारा सामना शेवटचा राऊंड, पारोळा विरुद्ध नवलगव्हाण. रेडी राहा, पारोळा विरुद्ध नवलगव्हाण. याच्यानंतर चला पारोळा विरुद्ध नवलगव्हाण याच्यानंतर होणारा सामना. सज्ज राहा दोन टीमी. चला सहाव्या संघाची गुणसंख्या आहे 8 आणि भांडेगाव संघाची गुणसंख्या आहे 5. पाहूया काय होतो तो लास्टच्या एका मिनिटापर्यंत सामना, कोण बाजी मारतो तो. वा, एक नंबरचा खेळाडू इकडून तिकडून, वा काय लात मारतो. चला परत एकदा या खेळाडू 1 नंबरचा प्रत्येक रेडमध्ये पॉइंट नेतो का? परत आपल्या ग्राउंडमध्ये.
8 नंबरचा खेळाडू, वा काय हात मारला होता. आरारारारारारारा. ओ हो हो हो, सुंदर असा पॉइंट सव्याच्या आठच्या खेळाडू नेला आहे. परत एकदा 10 नंबरचा खेळाडू बंडू जगता भाऊ, पाहूया काय करतात ते आपल्या संघासाठी. जुना खेळाडू आहे पण आता परत आपल्या गावाच्या संघाकडून खेळत आहे. वा, परत आपल्या ग्राउंडमध्ये परत एकदा 8 नंबरचा खेळाडू, पाहूया काय करतो तो 8 नंबरचा खेळाडू. चला याच्यानंतर होणारा सामना पारोळा विरुद्ध नवलगव्हाण, तुम्हाला अंतिम पुकार. परत एकदा 8 नंबरचा खेळाडू, ओ हो हो हो, सुंदर अशी पकड आलेला असेल ना, समजे संघ नावले एकदा. चला चला हाफ टाइम. चला नवलगाव विरुद्ध पारोळा, दोन्ही संघ तयार राहा. जो संघ आधी येईल तो संघ विजय होईल. चला एकदा बोनस पॉईंट मार, हे त्या पाट्या मारून घ्या, तिकडे इकडे लवकर मारून घ्या. अडून संघ राहिले का? बरोबर आहे का? अडून संघ बरोबर राहिले असं आहे. चला हाच तो रेडर या संघाने मॅच पटवलेला आहे. लंबा असा 7-8 फुटाचा रेडर, 1 नंबरचा खेळाडू. पाहूया काय करतो तो.
परत आपल्या ग्राउंडमध्ये. चला, 9 नंबरचा खेळाडू, पॉइंटची गरज आहे. लात मारून, किक मारून, हात मारून. वा, ओ हो, थांबा. चला बोनस पॉइंट भांडेगाव. हा गुणसंख्या आहे भांडेगाव 6 आणि सावा 14. परत एकदा 9 नंबरचा खेळाडू मागच्या रेडमध्ये बोनस गुण घेऊन गेला होता. यावेळेस पाहूया काय करतो तो. बरेच बोनस गुण नेले होते. यावेळेस पाहूया बोनस नेतो का पॉइंट नेतो. पॉइंटची गरज आहे भांडेगाव संघाला. वा, परत एकदा 1 नंबरचा खेळाडू लंबा असा बोनस मारतो का पॉइंट नेतो. ओ हो हो, परत आपल्या ग्राउंडमध्ये परत एकदा 9 नंबरचा खेळाडू. चला, नवलगाव विरुद्ध पारोळा, आपण दोन्ही संघ तयार राहा. वा, परत एकदा 8 नंबरचा खेळाडू सहाव्या संघाचा चढाई करून गेला तो भांडेगाव संघावर. पाहूया काय करतो तो आपल्या संघासाठी. परत आपल्या ग्राउंडमध्ये हाच तो खेळाडू 4 नंबरचा मागच्या रेडमध्ये 2 गुण घेऊन गेला होता. यावेळेस पाहूया. ओ हो हो हो, थांबा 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 थांबा, पाय आहे, थांबा थांबा. पंच सांगतात की थांबा.
भांडेगाव 3 गुण. वा, मॅच हा साव्याची गुणसंख्या आहे 14 आणि भांडेगावची गुणसंख्या आहे 9. पाहूया मॅच काय होत होतो. लास्टच्या टोकापर्यंत हा मॅच रंगलेला. हे मारा, चला चला, पारोळा विरोध नवलगाव रेडीला. पाहूया काय करतो तो आपल्या संघ. वा, लाईन पंच आहे सज्ज. लाईन पंच लक्ष राहू द्या पाठीमाग. मॅचच 5-5 7 2-2 राहा, पलीकडून इकडून एक तिकडून एक. आहेत आहेत, तुम्ही अनुभवले. चला परत एकदा एक नंबरचा खेळाडू लंबा असा
सांगावं काढ इकडे.
पब्लिक समोर समोर चालली आहे. जगदीश भाऊ थोडी थोडी पब्लिक माग करा. चला परत एकदा 4 नंबरचा खेळाडू, मागच्या वेळेस सुपर रेड केली होती या खेळाडूनी, यावेळेस पाहूया काय करतो ते. ओ हो हो, शंभू 1 पॉईंट सावा. पंच सांगतात की शेवटचे 5 मिनिट आणि गुणसंख्या आहे सावा 15 भांडेगाव 9. हा लाईन पंच, हा गोलू करंडे कुठे आहे सांगा लवकर या इकडे पंच कमिटी कर. मॅच का जग्गुदा तोंडे. वा, ओ हो हो, म्हणून म्हणतो मागरा मागरा. पंच शेवटचे 4 मिनिट.
खेळणार आहे म्हणा, खेळणार भाऊ, खेळणार. हे आताच बोलते. वा काय पकड झाली राव. परत एकदा एक नंबरचा खेळाडू. भांडेगाव 9 सावा 16. परत एकदा 9 नंबरचा खेळाडू काय करतो पाहूया. पॉइंटची आवश्यकता आहे भांडेगाव संघाला, पाहूया. बोनस पॉइंट 6 गुणाची आवश्यकता. पाहूया 8 नंबरचा खेळाडू काय करतो तो. पंच सांगतात की शेवटचे 3 मिनिट. नवलगाव विरुद्ध पारोळा, तुमच्याकडे 3 मिनिट आहेत लास्टचे. परत एकदा 9 नंबरचा खेळाडू काय करतो ते पाहूया. इकडून तिकडं. ओ हो हो, भांडेगाव 1 पॉइंट.
Sports Life 9947.
वा काय मॅच होतोय.
मोबाईल आहे का? देऊ का?
चला पुन्हा मारून घ्या दत्ता भाऊला.
दरे स्टिक
ओ हो हो हो,
बराबर.
सुंदर अशी पकड होती, पण सुंदर असा पॉइंट सुद्धा नेला आहे. Second out, time out over Sava. चला
शेवट खाली आले.
पारोळा विरुद्ध नवलगाव, आपण रेडी राहा.
6,500 शेक आहे
चला सर मॅच चालू करा.
शेक
परत एकदा
अजून नाही शॉर्ट व्हिडिओ
पंच सांगा की शेवटचे 2 मिनिट. 9 नंबरचा खेळाडू काय करतो ते पाहूया. गेम चेंजर बनतो का काय करतो पाहूया.
सगळ्याला सबस्क्राईब तुम्ही चॅनल
ओ हो, वा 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 वा, सुंदर अशी पकड. थांब म्हणत आहे, थांब म्हणत आहे, काय होते पाहूया. चला नवलगाव आणि पारोळा चला.
आजच्या आता कशी जाऊ, उद्या परवा येते.
तुम्हाला शेवटचा पुकार, चला लवकर. पारोळा संघ, तुम्ही जर नाही तुमची टीम बाद करू, आम्ही निर्णय घेतलेला आहे. शेवटचा एक मिनिट. वा, चला पण सांगा की 1-1. परत एकदा पाहूया. हा. चला पारोळा संघ 9-1, चला धावा, चला आले का? चला पारोळा संघ, चला लवकर, चला चला पारोळा संघ, चला मॅच झाला, चला नवलगाव संघ, चला.